आम्ही एवढे नगरसेवक निवडून आणणार आहोत की आमचा एक उत्तर भारतीय व्यक्ती मुंबईच्या महापौरपदी बसेल, हे विधान केलं ते एकेकाळचे काँग्रेसी आणि आता नव्यानंच भाजपावासी झालेले कृपाशंकर सिंह यांनी. कृपाशंकर सिंह असोत अथवा हे भाजपचे नेते, यांच्यामध्ये आम्ही मुंबईचा महापौर हा उत्तर भारतीय करणार आहोत हे बोलण्याचं धाडस अथवा हा आत्मविश्वास नेमका येतो कुठून? खरंच ही जनमताची ताकद आहे का? राज ठाकरे म्हणतात अगदी त्या पद्धतीनं हा मोदी आणि ईव्हीएमचा माज आहे. नेमकं या विध अशा विधानांमागे नेमकं कोणतं बळ आहे? आणि जर खरोखर या ईव्हीएमचं, निवडणूक आयोगाचं, तपास यंत्रणांचं, प्रशासकीय यंत्रणांचं जर खरंच बळ असेल तर मग मुंबईचा महापौर हा उत्तर भारतीयच कशाला? अगदी डोनाल्ड ट्रम्पचा कोणी एखादा कार्यकर्ता जरी जाणून बसवायचा म्हटलं तरी ते भाजपला शक्य आहे ना. म्हणून यदा कदाचित याच बळावर ते भाष्य करतात का? आणि याच गोष्टीला वाचा फोडली ती the Indian एक्सप्रेसने. नव्या वर्षाला सुरुवात होण्याच्या अगोदर एकतीस डिसेंबर रोजीच एक बातमी त्यांनी रियालिटी चेक एक अशी बातमी दिली आहे की भाजपनं ज्या पद्धतीनं निवडणुका जिंकण्याकरता सुरुवातीच्या काळामध्ये तपास यंत्रणा म्हणजे ईडी असेल, सीबीआय सीबीआय असेल, इन्कम टॅक्स असेल यांचा वापर केला, पुन्हा नंतर निवडणूक आयोगाचाही वापर केला असे आरोप झाले आहेत. आता ईव्हीएम मध्येही घोटाळ्याचे आरोप होत आहेत. पण या सगळ्याच्या पलीकडे जाऊन आता या पलीकडं की सरकारी पैसा वापरून, म्हणजे सरकारी तिजोरी उघडी करून सरकारी तिजोरीतला पैसा काढून मतदान विकत घेण्याचा जो प्रकार आहे, नवीन पायंडा, हा भाजपला म्हणजे आता सध्या फळाला आलेला आहे त्यांचा. म्हणजे जसं त्यांनी महाराष्ट्रामध्ये लाडकी लेक ही योजना आणली आणि विरोधकांचा सुपडा साफ केला, पण पैसा वापरला तो मात्र म्हणजे सामाजिक न्याय जिथं द्यायचा असतो त्या विभागाचा तो वापरला तो सरकारी तिजोरीतला आणि सत्ताधारी बनले हे राजकीय नेते. जसा बिहारमध्ये सुद्धा प्रत्येक महिलांना दहा हजार रुपये दिले आणि मतदान खरेदीच केलं असं म्हणता येतं. अगदी तोच फंडा भाजपला आता या तपास यंत्रणा असतील, निवडणूक आयोग असेल किंवा या माध्यमातून परकीय जी लोक आहेत पर पक्षातली, दुसऱ्या पक्षातली लोकांना स्वतःच्या पक्षात घेऊन, त्यापेक्षा आता सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे या भाजपला जो सापडलाय तो म्हणजे सरकारी तिजोरीतला पैसा वापरून सत्तेवर कसं यायचं एक तंत्र या भाजपला सापडलेलं दिसतंय. आणि मग महायुतीचा हा खेळ कसा चालतो याला वाच्यता फोडली the Indian express या दैनिकानं. त्या एकतीस डिसेंबरच्या अंकामध्ये हे the Indian express लिहित आहे की चौदाशे नव्वद कोटी या मुंबई महानगरपालिकेनं निधी दोन हजार फेब्रुवारी दोन हजार तेवीस ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये चौदाशे नव्वद कोटी रुपये मुंबई महानगरपालिकेनं विकास कामासाठी अलॉट केले, पण त्यामधला नव्याण्णव टक्के निधी हा महायुतीच्या आमदारांना दिलेला आहे. विरोधी पक्षाच्या आमदारांना एक पैसा दिलेला नाही, फक्त काँग्रेसचे अमीन पटेल सोडून. म्हणजे ही प्रशासकीय यंत्रणा जी काही म्हणजे प्रशासक होता मुंबई महानगरपालिकेवर, म्हणजे जर त्यांनी चौदाशे नव्वद कोटी रुपये जर निधी दिला असेल आणि त्यातला चौदाशे शहात्तर कोटी म्हणजे नव्याण्णव टक्के निधी केवळ आणि केवळ भाजपच्या आणि शिवसेनेच्या या आमदारांच्या मतदारसंघामध्ये दिला असेल तर या निवडणुका निष्पक्ष किंवा निर्भयी किंवा पारदर्शकपणे पार पाडल्या जात आहेत का? कारण याच महानगरपालिकेनं लोकसभा निवडणूक लागण्याच्या पूर्वी, म्हणजे लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्याची तारीख आज असेल आणि कालच यांनी जर निधी दिला तर तो आचारसंहिता भंग करत नाही, पण तो सरळ सरळ मतदारांना प्रभावित करण्याचा प्रकार नसतो का? तर याचं उत्तर आहे हो असतो. म्हणजे लोकसभेपूर्वी ही मुंबई महानगरपालिका सत्ताधाऱ्यांचा विजय सोपा व्हावा म्हणून काय करते, चारशे सदुसष्ट कोटीचा फंड देते आणि ते कोणाला देते? तो देते जे एकवीस आमदार आहेत त्यांचे आणि ते एम एल सी आहेत महायुतीचे, त्यांना देते. आणि हीच गोष्ट ती पुन्हा विधानसभा लागल्यानंतर, म्हणजे हा लोकसभेला दिलेला पैसा आणि विधानसभेला पुन्हा नंतर विधानसभेला पंधरा ऑक्टोबरला आचारसंहिता लागणार आहे विधानसभेची, म्हणून त्याच्या अगोदरच म्हणजे ऑगस्ट सप्टेंबरमध्ये तीनशे सदुसष्ट कोटी रुपये ही मुंबई महानगरपालिका कुणाला देते? तर या आमदारांना, तिथल्या सेना भाजप म्हणजे महायुतीच्या आमदारांना वाटते. महानगरपालिकेचं काम काय असतं? जर या महानगरपालिकेचा रस्ता दुरुस्ती असतील, गटारं असतील, कचरा उचलणे असतील, गार्डन असतील, सुशोभीकरण असतील, म्हणजे अशा गोष्टीसाठी पाण्याची व्यवस्था असेल, विजेची व्यवस्था असेल, या गोष्टीसाठी महानगरपालिकेनं करण्याच्या ज्या गोष्टी आहेत त्या केवळ महायुतीच्या आमदारांच्या मतदारसंघामध्येच करणार असेल आणि ते विरोधी पक्षाच्या आहेत म्हणून त्यांना निधीच दिला जाणार नसेल, तर मग ह्या म्हणजे यंत्रणा कुणाच्या सल्ल्यानं आणि कशा काम करतात? म्हणजे याला आणि निवडणुकीपूर्व म्हणजे काळजीची म्हणजे लोकशाही धोक्यात कुठे वाटते, चिंतेची बाब कुठे आहे, तर हे निवडणुकीच्या तोंडावर नव्हे तर निवडणूक लागल्याच्या पूर्वी, पण आचारसंहितेच्या पूर्वी, पण आचारसंहितेचा भंग म्हणजे कायद्याचा भंग न होता फायदा उचलणं म्हणजे याला म्हणजे या प्रकाराला आपल्याला नेमकं काय म्हणता येईल? जर मुंबई महानगरपालिका नव्याण्णव टक्के निधी यांना देत असेल आणि त्याच्यामधले हे लाभार्थी कोण आहेत माहिती आहे? मोठे, सगळ्यात मोठे लाभार्थी कुणाच्या वाट्याला किती मलिदा आलेला होता? तर तो मलिदा कसा आला होता? तर राम कदम यांना सत्तर कोटी आलेत दोन हजार तेवीस ते दोन हजार या पंचवीस पर्यंत, फेब्रुवारी दोन हजार तेवीस ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत राम कदम यांचा पहिला नंबर लागतो, त्यांना सत्तर कोटी रुपयांचा विकास निधी मिळालाय. आणि दुसरा क्रमांक लागतो तो योगेश सागर यांचा, यांना सदुसष्ट कोटीचा फंड मिळालाय. आणि तिसरा क्रमांक लागतो आमच्या त्या दरेकरांचा, आपले ते दरेकर त्यांचा, त्यांना पन्नास कोटी रुपयाचा विकास निधी मिळतो एम एल सी. म्हणजे मुंबई महानगरपालिका नेमकं काय करते आहे, तर केवळ आणि केवळ जेवढे शिवसेनेचे दहा आमदार आहेत आणि बाकी पक्षाचे जे काही त्यांच्याबरोबर सहयोग विरोधी पक्षातले चार आहेत, त्या आमदाराच्या मतदारसंघामध्ये पैसा देत नाही, पैसा केवळ आणि केवळ ती यांना देते महायुतीला. मग ही महानगरपालिका कशासाठी ही करते? महाराष्ट्रामधला भूमिपुत्रच ह्या मुंबईला महाराष्ट्रापासून वेगळी होण्यापासून वाचवू शकतो किंवा उत्तर भारतीय महापौर या महापौरपदी बसणार नाही, ही गोष्ट केवळ इथला मराठी माणूसच करू शकतो. याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.